नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही प्रतिमा आत्या घराच्या बाहेर असते, तर जवळच आता ही आपली सायली रांगोळी काढत असते. तेव्हा मात्र ही प्रतिमा आत्या जवळच असलेल्या काजवेकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये सायलीचं लक्ष प्रतिमा आत्याकडे जातं आणि सायली ही प्रतिमा आत्याजवळ जाऊन विचारते की प्रतिमा आत्या काय बघता हो तुम्ही? त्यावर आता इकडे ही प्रतिमा आत्या बोलते की अगं मी काजवा बघते, असे खुणावून ही प्रतिमा आत्या या सायलीला सांगते. त्यानंतर आता ही सायली बोलते की हे बघा आत्या, हे घर तुमचं स्वतःचंच आहे, त्यामुळे तुम्ही इथे नेहमी येत जा जात जा, असे पण आता ही सायली या प्रतिमा आत्यांना बोलते. त्यानंतर आता ही प्रतिमा आत्या या सायलीला खुणावून सांगते की मी मागच्या वर्षी दिवाळीला इथेच आले होते आणि आम्ही इथे येऊन सर्वांनी फुलबाजासुद्धा वाजवला होता, असे पण आता ही आत्या या सायलीला खुणावून सर्व काही गोष्टी सांगत असते. आता मित्रांनो, ज्यावेळेस ही प्रतिमा आत्या मागच्या वर्षी दिवाळीला ह्या घरी इथे आल्याचे जेव्हा सायलीला समजते, त्याच वेळेस आता मागच्या वर्षी आपण जी लक्ष्मीची रांगोळी काढली होती त्या लक्ष्मीच्या रांगोळीच्या मध्ये त्या लक्ष्मी मातेच्या कपाळावर एक रुपयाचे जे नाणे असते ते ह्या प्रतिमा आत्यानेच ठेवले असावे असा भास आता ह्या सायलीला होतो. तर सायली लगेच आता सर्व काही ह्या प्रतिमा आत्यासमोर आठवू लागते. आता सायली ही या प्रतिमा आत्याला बोलते की मी जी रांगोळी काढली होती ना, त्या रांगोळीमध्ये एक रुपयाचं नाणं तुम्हीच आणून ठेवलं होतं ना आत्या, असे पण आता ही सायली या प्रतिमाला विचारते. आता ही सायली प्रतिमा आत्याचा हात धरून प्रतिमा आत्याला आतमध्ये देवीसमोर घेऊन जाते आणि प्रतिमा आत्याने जे काही रांगोळीवर लक्ष्मीचं नाणं आणून ठेवलेलं असतं ते नाणं आता ही सायली या प्रतिमा आत्यांना दाखवते आणि बोलते की हे नाणं तुम्हीच ठेवलं होतं ना. तर आता आत्या ते नाणं बघू लागते आणि बोलते की हो, हे नाणं मीच त्या रांगोळीवर आणून ठेवलं असल्याचं ती प्रतिमा आत्या या सायलीला सांगते. त्यावेळी सायली ही या आत्यांना बोलते की ज्यावेळेस मी हे नाणं आमच्या या पूर्ण आजीला दाखवलं होतं ना, त्यावेळेस त्यांनासुद्धा तुमचा भास झाला होता, तुमची आठवण आली होती, कारण त्यांनीच तुम्हाला हे नाणं दिलं असल्याचं मला आजींनी सांगितलं होतं, असे पण आता ही सायली या आत्यांना सांगते. तर सायली ही आता ह्या प्रतिमा आत्यांना बोलते की बरोबर आहे, ही नाणे आता या सुभेदारांची आहे. तर आता प्रतिमा आत्याकडे जे नाणं असतं ते सुद्धा ही प्रतिमा आत्या या सायलीला दाखवते आणि सायलीसुद्धा आपल्या हातामध्ये ते सापडलेलं नाणं या प्रतिमा आत्यांना दाखवते. आता मित्रांनो, सर्वजण आता सायली आणि ह्या प्रतिमा आत्याजवळ येतात. पूर्ण आजी, प्रतिमा, कल्पना सर्वजण आता ह्या सायलीच्या जवळ येऊन उभे राहतात. इकडे प्रतिमा आणि सायली एकमेकींकडे बघत राहतात. मित्रांनो, रविराज आणि ही तन्वीसुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा मात्र इकडे ही सायली या प्रतिमा आत्यांना बोलते की प्रतिमा आत्या, हे तुमचेच घर आहे, कारण तुम्हाला देवी माताच इथे घेऊन आली होती आणि ते पण साक्षात दिवाळीच्या दिवशी, असे पण आता सायली जेव्हा या प्रतिमा आत्याला बोलते तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन या सायलीकडे बघत राहतात. सर्वांना खूप आनंद होतो.
अहो, हा तर खूप मोठा संकेत दिला आहे देवी मातेने आणि हेच तुमचे घर आहे असे पण आता ही सायली आता ह्या प्रतिमा आत्यांना बोलते. त्यानंतर ही सायली सर्वांसमोर या प्रतिमा आत्याला बोलते की प्रतिमा आत्या, तुमच्या कुठल्याच आठवणी ह्या झाकलेल्या नाही ते आणि सर्व आठवणी मी तुम्हाला आठवण करून देणार आहे असे पण आता ही सायली जेव्हा प्रतिमा आत्याला बोलते तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन या सायलीकडे बघत राहतात. परंतु जी नीच तन्वी असते ती तन्वी खूप रागाने या सायलीकडे बघत राहते. तर जवळ रविराज सुद्धा उभे असतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की आता ही पूर्णा आजी जी जवळ उभी असते ती पूर्णा आजी बोलते की अगं बाळा, तुझ्या तोंडामध्ये साखर पडो. तेवढ्यामध्ये आता ही प्रतिमा आत्या थोडीशी वळून बघते आणि लगेच तेथून घाईघाई निघून जाते. सर्वजण या प्रतिमाकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये रविराज बोलतात की खरोखर आपली प्रतिमा दिवाळीच्या वेळेस इथे आली होती का? त्यावर आता प्रताप लगेच बोलतो की हो, खरोखर हा तर एक खूप मोठा योगायोगच आहे असे पण आता प्रताप सर्वांना सांगतात. नंतर आता पूर्णाजी बोलते की खरोखर माणूस ज्यावेळेस माणसाजवळ खेचला जातो ना तेव्हा अशी परिस्थिती होते. त्यानंतर आता सर्वजण खूप खुश असतात. इकडे सायली ही आता सर्वांना बोलते की माझ्याजवळ आणखीन एक गोष्ट तुम्हाला दाखवायला आहे आणि मी घेऊन येते असे म्हणत सायली लगेच तेथून निघून जाते. आता सर्वजण नेमकं सायलीकडे कुठली गोष्ट असेल ह्या टेन्शनमध्ये येतात. सायली आता आपल्या हातात रुमाल घेऊन येते आणि ह्या अर्जुनला बोलते की एक काम करा, तुम्ही ह्या रुमालाने रविराज काकांचे डोळे बांधा, मी एका रुमालाने पूर्ण आजीचे डोळे बांधते, मग मला तुम्हाला ती गोष्ट दाखवायची आहे असे पण आता ही पूर्ण आजीला सायली ही बोलते. त्यानंतर आता इकडे ही लगेच आता सायलीच्या सांगण्याप्रमाणे अर्जुन या रविराजांचे डोळे रुमालाने पॅक करतो आणि इकडे सायलीसुद्धा पूर्ण आजीचे डोळे रुमालाने बांधून टाकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही प्रिया खूप टेन्शनमध्ये येते. सायली आणि इकडे ही कल्पना दोघी पण पूर्ण आजीचा हात धरून इकडे बाहेर घेऊन येतात. इकडे सर्वजण बाहेर येतात. समोर आता सुंदर अशी रांगोळी प्रतिमाने जी काढलेली असते ती रांगोळी आता या सायलीला सर्वांना दाखवायची असते. आता ही सायली आता पूर्ण आजीचे जे डोळे बांधलेले असतात ते सोडते आणि इकडे अर्जुनसुद्धा या रविराजांचे डोळे जे बांधलेले असतात ते सोडतो. आता सर्वजण त्या रांगोळीकडे बघत राहतात. आता प्रतिमाने जी सुंदर रांगोळी काढलेली असते ती रांगोळी लगेच ही पूर्ण आजी ओळखते. इकडे रविराज पण ओळखतात आणि बोलतात की ही रांगोळी तर प्रतिमाने काढलेली आहे वाटतं. तर आता सायली बोलते की हो. सर्वांना खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये कल्पना बोलते की ही रांगोळी प्रतिमा आत्याने काढली का आणि खरोखर एवढ्या लवकर उठून प्रतिमा आत्या बाहेर आल्या होत्या का असे पण आता कल्पना ही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही गप्प असलेली तन्वी लगेच डायलॉग मारते की बाबा, जेव्हा मी ही रांगोळी बघितली ना तेव्हाच मला कळलं की आईनेच ही रांगोळी काढली असावी असे पण आता ही तन्वीमध्ये डायलॉग मारते. तर रविराज लगेच तन्वीकडे बघत राहतात. मित्रांनो आता प्रतिमा आत्याचं हे सर्व सत्य बघून या पूर्ण आजीच्या डोळ्यात पाणी येतं. पूर्ण आजी लगेच बोलते की खरोखर इतक्या दिवसांपासून जे काही मी आशेचा किरण बघत होते तो आज मला इतक्या दिवसातून दिसून आला. आता मला कुठेतरी थोडी आशा निर्माण झाली असे पण आता ही पूर्ण आजी सर्वांसमोर बोलते. आता फक्त माझ्या प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवायला पाहिजे एवढीच मी आता तिची वाट बघते असे पण पूर्ण आजी सर्वांसमोर बोलते. त्यावर आता रविराज लगेच पूर्ण आजीकडे बघतात. त्यानंतर असं बघायला मिळतं की पूर्ण आजी बोलते की माझी प्रतिमा मला कधी असे म्हणेल की पूर्ण आजी मी अळूची वडी बनवली, एकदा फक्त टेस्ट घेऊन बघ कशी झाली आहे ती, एवढीच मला माझ्या प्रतिमाकडून इच्छा आहे असे पण आता ही पूर्ण आजी बोलते. त्याच वेळेस आता जवळ उभे असलेले प्रताप लगेच बोलतात की मला प्रतिमा नेहमी म्हणायची, प्रताप तुझ्या डोक्याचे केस थोडेसे पांढरे झालेत, परंतु गालावर ज्या काही खळ्या आहेत त्या अजूनही तशाच आहेत, असे माझी प्रतिमा मला जेव्हा बोलेल तेव्हाच माझी प्रतिमा खरी असेल असे पण आता हा प्रताप सर्वांना सांगतो. सर्वजण खूप मोठमोठ्याने हसू लागतात. तेवढ्यामध्ये अर्जुन बोलतो की मला जर प्रतिमा आत्याने बघितलं ना तर प्रतिमा आत्या मला म्हणेल की अरे अर्जुन तू एवढा मोठा कधी झालास बाळा. त्यावेळेस आता सर्वजण हसतात. इकडे आता अश्विन लगेच बोलतो की मला जर बघितलं ना प्रतिमा आत्याने तर प्रतिमा आत्या म्हणेल अरे अरे तुझा कधी जन्म झालास, असे पण आता मला प्रतिमा आत्या बघितल्यावर बोलेल असे पण अश्विन हा बोलतो. तर सर्वजण मोठमोठ्याने हसतात. सर्वांनी आपापल्या मनातल्याचं सर्व काही सत्य सांगितल्यामुळे इकडे ही तन्वी आता आपल्या मनाशी बोलते की जेव्हा प्रतिमा आत्या माझ्यासमोर येईल ना तेव्हा प्रतिमा आत्या बोलेल की ही माझी तन्वी नाहीच आहे, सायलीच माझी तन्वी आहे असेही प्रतिमा आत्या मला बोलेल, परंतु मी ह्या बोलण्याची कधी वाटच बघणार नाही असे पण ही भामटी तन्वी आपल्या मनाशी बोलते. त्यामध्ये आता सायली बोलते की चला आतमध्ये, आता आपण सर्वजण नाश्ता करूयात. तर आता रविराज बोलतात की नाही, माझं थोडंसं काम आहे त्यामुळे मला थोडं काम करायला बाहेर जावंच लागेल. तर अर्जुन बोलतात की नाही हो, थोडंसं नाश्ता करून जा, परंतु रविराज नकार देतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रूममध्ये प्रतिमा आत्या असते, सायली त्या प्रतिमा आत्याच्या जवळच असते. प्रतिमा आत्या थोडीशी विचार करत असताना सायलीच्या लक्षात येतं. सायली टेन्शनमध्ये येते आणि प्रतिमा आत्याला बोलते की प्लीज आत्या तुम्ही कसलाही विचार करू नका, टेन्शन घेऊ नका. आत्याच्या हातामध्ये ते लक्ष्मीचं नाणं असतं, तर आत्या ही त्या लक्ष्मीच्या नाण्याकडे एकटक बघत राहते. तर आता ही प्रतिमा तिथे जवळच असते. तर सायली बोलते की आत्या तुम्ही चहा घ्या, मी जाऊन येते दुसरीकडे थोडंसं. सायली तिथून थोडीशी साईडला जाऊन उभी राहते आणि प्रतिमा आत्याकडे पुन्हा वळून बघते. तर आता ही प्रतिमा आत्या त्या लक्ष्मीच्या नाण्याकडेच बघत राहते. सायली आपल्या मनाशी बोलते की आत्या ह्याच काही आठवणी तुम्हाला आता सर्व काही गोष्टी आठवणार आहेत, कारण तुमच्यासमोर आता सर्व काही प्रश्न उभे राहायला लागले आहेत आणि त्याचाच विचार तुम्ही करताय असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमा आत्या चांगलंच आपल्या डोक्यावर जोर देत असते, विचार काही सर्व काही आठवणी आठवत असते. इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही पूर्ण आजी, कल्पना आणि सायली तिघीजणी बोलत असतात. तेव्हा ही सायली या पूर्ण आजी आणि कल्पनाला सांगते की आत्ता मगाशी मी रूममध्ये काय बघितलं तर प्रतिमा आत्या सर्व काही जुन्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करत होत्या, विचार करत होत्या. मला अश्विन भाऊजी असं बोलले की आपण जर प्रतिमा आत्यावर जोर दिला किंवा जास्त विश्वास टाकला तर त्यांना काही गोष्टी आठवणार नाही, परंतु त्यांच्या मनाने जर त्यांनी ते आठवायचा प्रयत्न केला तर त्या नक्कीच आठवू शकतात, त्यांचा भूतकाळ त्यांना नक्कीच आठवू शकतो असे पण आता सायली या कल्पना आणि पूर्ण आजीला सांगते. तेव्हा दोघी खूप खुश होतात. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की रविराज हे हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर समोर जी लेडीज कंपाऊंडर मुलगी असते तिला हे रविराज विचारतात की तुमच्या या हॉस्पिटलमध्ये सुनीता पवार नावाची मुलगी आहे का? त्यावर आता ही मुलगी बोलते की हो आहे आमच्या इथे ती मुलगी, परंतु तुमचं काय काम आहे हो तिच्याकडे, असे पण आता ही मुलगी या रविराजांना बोलते. त्यावर आता रविराज बोलतात की त्या मुलीने मला खोटा DNA report दिला आहे, त्यामुळे खूप मोठा फ्रॉड झालेला आहे, असे पण आता हे रविराज या मुलीला बोलतात. ज्यावेळेस रविराज हॉस्पिटलमध्ये येतात त्यावेळेस नागराजसुद्धा बरोबर असतो. आता रविराजांच्या तोंडातून हे जेव्हा सत्य नागराज ऐकतो तेव्हा नागराजच्या पायाखालची जमीन सरकते. तर मित्रांनो, आता सर्व काही सत्य रविराजसमोर आल्यानंतर तन्वी ही मुलगी आपली नसल्याचे भयानक सत्य रविराजांसमोर येणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.